सतरा तारखेला याचे दोन हप्ते पहिला हप्ता नाही दोन हप्ते देणार आहोत आता हे रॅन्डमली आम्ही ते सुरू केले अकाउंट चेक करतोय पैसे बरोबर जात आहेत की नाही आणि त्यामुळे त्याची सुरुवात झालेली आहे आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे दिलेला शब्द दिल्याप्रमाणे सतरा तारखेला जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये दो दोन जुलै आणि ऑगस्टचे दोन हप्ते त्याच्यामध्ये जातील हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो त्याची सुरुवात झालेली आहे आता विरोधकांना तुम्ही विचारा त्यांच्याकडे काय उत्तर आहे आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी पहिल्यापासून सांगतो हो आहे या सावत्र भावांपासून सावध राहा यांना तुमची योजना बंद करायची आहे ही योजना तुमची बंद पाडायची आहे तुम्हाला पैसे मिळू नये म्हणून खूप प्रयत्न केले हायकोर्टात देखील गेले पण हायकोर्टाने देखील त्यांना फटकारलं त्यांना फेटाळून लावलं आणि म्हणून आम आमचं महायुतीचं सरकार जे आहे हे देणारं आहे जे आम्ही बोलणार तेच करणार आणि जे करणार तेच बोलणार याची प्रचिती आता तुम्हाला येईल आणि म्हणून आहे जे पैसे तुम्ही त्यांना चेक चेक करण्यासाठी अपॉइंटमेंट टाकले आहे ते पैसे का तुम्ही परत घेणार आणि नंतर शुभारंभ अरे परत घेणारे आम्ही नाही आहोत परत तुम्ही पण त्यांच्यामध्ये गेले का काय अरे बाबा हे सगळं चेकिंग सुरू आहे तपासणी सुरू आहे आणि मग खात्यात पैसे नाही गेले सतरा तारखेला की तुम्हीच उलट्या बॉम्ब मारणार